आहा! क्या बात! वार काडी.
आहे.
आहा! महिला मंडळ, तुम्हाला वाटतं तुमच्या आणि माझ्याच घरामध्ये कुणीतरी भांडण लावत आहे?
आहा.
खोटी गोष्ट आहे, कारण ही भांडण सतयुगापासून चाललेलं आहे. सतयुगामध्ये नारद मुनी सर्वांच्या घरी कळ लावायचं काम करत होते. तशीच एकदा कळ लावली श्री मल्हारी मार्तंड आणि म्हाळसा राणीच्या मध्ये.
आहा.
अशी कळ लावली, म्हाळसा राणीला नारायण म्हणत आहेत, आई तुम्ही इथे पूजा पाती करत बसा. म्हाळसा राणी म्हणते, काय झालं नारदा?
खरंय.
देव निघून गेलं.
कुठं गेलं म्हणलं?
देव कुठं निघून गेलं म्हणून काय विचारता आई?
आहा.
देव गेलं चंदनपुराला.
खराय म्हणलं.
बानुबाईच्या भेटीला.
आहा.
आता बरा झाला का डोम उसळला?
खराय की.
म्हणून रागात क्रोधात येऊन म्हाळसराणी देवाला म्हणत आहे,
आहा.
म्हाळसाबाईला लावली नारदान कळ ग, म्हाळसाबाईला लावली नारदान कळ ग. म्हणून देव निघाला चंदनपुराला बानुमुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला बानुमुळ ग.
आहा. देव निघाला चंदनपुराला बानू मुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला बानू मुळ ग.
म्हाळसाबाईला लावली नारदान कळ ग, म्हाळसाबाईला लावली नारदान कळ ग. देव निघाला चंदनपुराला बानुमुळ, मल्हारी निघाला चंदनपुराला बानुमुळ ग.
देव निघाला चंदनपुराला बानू मुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला बानू मुळ ग.
आहा!
क्या बात! ऐकून ऐकून महिला मंडळ, ऐकून नारदाची वाणी ग, बोलते म्हाळसा राणी ग, कोण हाय कुठली बाणी ग, तिनं बोलवलाय माझा धनी ग.
भुलवला माझा धनी ग, तिनं भुलवला माझा धनी ग.
ऐकून नारदाची वाणी ग, बोलते म्हाळसा राणी ग, कोण हाय कुठली बाणी ग, तिनं बया भुलवलाय माझा धनी ग.
आहा.
काय सांगावं महिला मंडळ, पाण्यातल्या माशा वाणी जीव तळमळा ग, पाण्यातल्या माशा वाणी जीव तळमळा ग, पाण्यातल्या माशावानी जीव तळमळा ग.
आहा. आहा.
देव निघाला चंदनपुराला बाण मुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला बाण मुळ ग.
देव निघाला चंदनपुराला मानू मुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला मानू मुळ ग.
अरे! म्हाळसाराणी म्हणते, मी एवढी सुंदर असताना मला सवत आणायची काय गरज आहे? माझा एवढा सुद्धा विचार देवानी केला नाही. महिला मंडळ रडत रडत म्हाळसाराणी म्हणत आहे, नाही विचार केला थोडा ग, कडकुटचा रस्ता थोडा ग, पायात नव्हता जोडा ग, तरी गाठलाय धनगरवाडा ग.
गाठलाय धनगरवाडा ग, तरी गाठलाय धनगरवाडा ग.
नाही विचार केला थोडा ग, कडकुटचा रस्ता थोडा ग, पायात नव्हता जोडा ग, तरी गाठलाय धनगरवाडा ग.
गाठलाय धनगरवाडा ग, तरी गाठलाय धनगरवाडा ग.
नशिबी आल्या शेळ्या मेंढ्या तळा ग, नशिबी आल्या शेळ्या मेंढ्या तळा ग, त्याच्या नशिबी आल्या शेळ्या मेंढ्या तळा ग.
आहा. अरे
देव निघाला चंदनपुराला भानू मुळा ग, मल्हारी निघाला चंदनपुराला भानू मुळा ग.
देव निघाला चंदनपुराला मानू मुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला मानू मुळ ग.
चलो क्या बात!
देवाची लग्नाची बायको म्हाळसराणी, पण प्रेमाची बायको म्हणजे बानुबाई. बानुबाईचं प्रेम काही कमी नव्हतं महिला मंडळ. म्हणून शेवटच्या वळीमध्ये गुरुवर्य साजनजी बेंद्रे म्हणतात,
आहा.
भक्ती बानूची अखंड गती, पूजयाची शिवपिंड ग, लग्न मंडपी मेरुदंड, काय सजला या त्रिखंड ग.
सजला या श्रीखंड ग, काय सजला या श्रीखंड ग.
भक्ती बानूची अखंड गती, पूजयाची शिवपिंड ग, लग्न मंडपी मेरुदंड, काय सजला या त्रिखंड ग.
सजला या श्रीखंड ग, काय सजला या श्रीखंड ग.
लग्न मंडपी मेरुदंड ग, काय सजला या त्रिखंड ग.
आहा.
महिला मंडळ, साजन जीवा शिवाच नात जुळा ग, साजन जीवा शिवाच नात जुळा ग, साजन जीवा शिवाच नात जुळा ग.
आहा.
देव गेलत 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 चंदनपुराला बानू मुळ ग, मल्हारी गेलत चंदनपुराला बानू मुळ ग.
देव निघाला चंदनपुराला बानू मुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला बानू मुळ ग.
म्हाळसाबाईला लावली नारदान कळ ग, म्हाळसाबाईला लावली नारदान कळ ग. देव गेला चंदनपुराला बानू मुळ ग, मल्हारी देव गेला चंदनपुराला बानू मुळ ग.
देव निघाला चंदनपुराला बानू मुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला बानू मुळ ग. देव निघाला चंदनपुराला बानू मुळ ग, मल्हारी निघाला चंदनपुराला बानू.
क्या बात! देव गेलत चंदनपुराला बानू मुळ ग.